माझ्याकडे काही मेकअप प्रोडक्ट्स नाही आहेत, फक्त एक बीबी क्रीम आहे, एक Kajal आहे आणि एक लिपस्टिक आहे. आता एवढ्यामध्ये मी काय मेकअप करणार आहे? तर मला माहिती आहे की भरपूर मुलींच्याकडं फक्त हे तीनच मेकअप प्रोडक्ट असतात, बीबी क्रीम, Kajal आणि लिपस्टिक. पण ह्या तीन प्रॉडक्टचाच यूज करून तुम्ही एक खूप छान असा मेकअप लुक क्रिएट करू शकता आणि तो कसा करायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि परत हा व्हिडिओ जो आहे तो सबस्क्रायबर रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. सो तुम्हाला पण असे काही रिक्वेस्ट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण शाउटआउट दिला नव्हता, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये भरपूर नेम्स असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आता चेहरा माझा स्वच्छ धुतलेला आहे आणि आपण मेकअप स्टार्ट करण्याच्या आधी प्रायमर लावणार नाही आहे, कारण फक्त तीन प्रॉडक्टचाच मेकअप चॅलेंज आहे. आणि बीबी क्रीमवरती प्रायमर नाही लावला तरी चालतं, पण मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नका. मॉइश्चरायझर पहिला लावा आणि मग मेकअपला सुरुवात करा. ठीक आहे, तर आता माझं मॉइश्चरायझर लावून झालेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, सगळ्यात पहिला बीबी क्रीम यूज करणार आहे. आज माझ्याकडे बीबी क्रीमसाठी आहे हा पॉन्ड्सचा बीबी क्रीम. हा मला खूप आवडतो कारण ह्याचा लुक खूप नॅचरल येतो, मेकअप केला आहे असं वाटत नाही आणि मस्त वाटतो. डेली यूजसाठी खूप चांगला आहे. बरेच जण मला डेली यूजसाठी क्रीम विचारतात, तर Pond's B B cream is best. मी स्वतः खूप यूज करते पॉन्ड्सचा बीबी क्रीम. तर आज आपण हा यूज करणार आहे. दोन पंप घेते मी, नाही एक पंप इनफ आहे. आता मी काय करणार आहे, थोडंसं डोळ्यांच्या वरती आणि डोळ्यांच्या खालीसुद्धा लावणार आहे, कारण आपण कन्सिलर यूज करत नाही आहे, तर ह्याचाच यूज करून आपण लाईक कन्सिलरचा इफेक्ट देणार आहे. आता परत कोणताही ब्रश यूज करायचा नाही आहे, फक्त हातानेच ब्लेंड करायचा आहे, कारण ब्रश पण कोणाकडे असतो कोणाकडे नसतो. पण जर तुमच्याकडे नाही आहे तर काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या हाताने सुद्धा तुम्ही खूप मस्त ह्याला ब्लेंड करू शकता. तर आता तुम्ही बघू शकता फक्त पॉन्ड्सचा बीबी क्रीम केल्या यूज केलेला आहे आणि आपण आपला बेस केलेला आहे, जो की चांगला वाटत आहे, नॅचरल वाटत आहे, हेवी मेकअप नाही वाटत आहे. कन्सिलर आपण नाही यूज करणार आहे, त्यामुळे आपण काय केलो, पॉन्ड्सचा जो बीबी क्रीम होता तोच डोळ्यांच्या खाली थोडासा यूज केलो आणि पापण्यांच्या वरतीसुद्धा यूज केलेला आहे. तर हा आता आपला बेस झालेला आहे. ठीक आहे, पण आता ह्याच्यावरती तुम्ही काय करू शकता, सगळ्यांच्या घरात पावडर असतेच, पॉन्ड्स असो, हिमालय बेबी पावडर असो, ते थोडंसं लावायचं. आणि का लावायचं म्हणजे क्रीम आपण जेव्हा लावतो आपल्याला थोडंसं क्रीमी वाटतं, म्हणजे चेहऱ्यावरती थोडासा हात लावला की वाटतो की हा थोडासा चिकटपणा असतो क्रीममध्ये तो वाटतो आणि जर तुमचा स्किन टाईप ऑइली असेल तर तुम्हाला जास्त वाटेल. त्यामुळं काय करायचं, पावडर म्हणजे कॉम्पॅक्ट नाही आहे तुमच्याकडं it's okay, काही प्रॉब्लेम नाही. जो पण तुमच्या घरी पावडर आहे, पॉन्ड्सचा असू दे, कोणताही असू, म्हणजे त्याचा काही मॅटर करत नाही, फक्त आपल्याला सेट करायचं आहे. त्यामुळे ह्याच्यावरती थोडंसं पावडर, लूज पावडर लावून घ्यायचं. आणि मी काय करणार आहे, ह्याच्यावरती हिमालयाचा बेबी पावडर लावणार आहे, सो that जो आपण मेकअप केलेला आहे तो सेट होऊन जाईल आणि हलणार नाही. आणि आता पावडरसुद्धा मी खूप थोडंसं घेते आहे. खूप जास्त पावडर नाही घ्यायचा तर तो नाही चांगला वाटत आणि स्पेशली जर तुमचा रंग सावळा असेल तर तो नाही चांगला दिसत. त्यामुळं कमी प्रॉडक्ट घ्यायचा, कमी पावडर घ्यायचं आणि फक्त आपल्याला मेकअपला सेट करायचं आहे. आपल्याला असं व्हाईट फिनिश वगैरे काही नको आहे, त्यामुळं फक्त मेकअपला सेट करण्यासाठी थोडंसं पावडर यूज करायचं. आणि जेव्हा तुमचं पावडर लावून होऊन जातं तेव्हा इन्स्टंटली तुम्हाला मॅट फिनिश तुमचा चेहरा दिसेल. ह्याच्या आधी जसं आपल्याला थोडासा चिकटपणा वाटत होता क्रीममुळे, तो पावडर लावल्यानंतर नाही वाटत. त्यामुळे ह्याला आपण काय करणार आहोत, पावडरने सेट करून घेतला. ओके, आता जो सेकंड प्रोडक्ट आहे तो आहे काजल. कोणताही काजल तुम्ही यूज करू शकता, त्यात काहीही प्रॉब्लेम नाही. आणि फक्त काजल यूज करून डोळ्यांच्यामध्ये आपण इतके व्हेरिएशन्स करू शकतो. हाफ काजल लुक करू शकतो, नॉर्मल काजल करू शकतो, बोल्ड काजल I look करू शकतो किंवा कोल आयसुद्धा करू शकतो. त्यामुळं भरपूर भरपूर गोष्टी आहेत ज्या तुम्ही फक्त काजल यूज करून करू शकता. तर आज आपण काय करणार आहे, थोडंसं बोल्ड काजल लुक करणार आहे. तर आणि हा मला काजल खूप आवडतो कारण हा हायली पिगमेंटेड आहे, बटरी सॉफ्ट आहे, म्हणजे लावताना एवढं मस्त वाटतं, खूप छान आहे. आता फक्त ह्याला मी थोडंसं बोल्ड करत आहे. आता ह्याच काजलला मी थोडंसं डोळ्यांच्या वरती लावत आहे, लायनरसारखा नाही लावायचं आहे, आतमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता आपण फक्त काजल यूज केलेली आहे आणि बोल्ड काजल I look केलेला आहे आणि किती सुंदर वाटत आहे. आणि आता हा व्हिडिओ सबमिट आहे, त्यामुळे थोडेसे सबस्क्रायबर शाउटआउटचे नेम्स मी आता क्विकली घेणार आहे. So thank you so much Poonam Gaikwad, thank you so much Sujata Karkare, thank you so much Naira Sharma, thank you so much Leena Bhobake, thank you so much Akshata Waghmare, thank you so much Mansi, thank you so much doctor Archana, thank you so much Renu and thank you so much Sangeeta Sawant. आणि आता जो लास्ट प्रॉडक्ट आपण यूज करणार आहे तो आहे लिपस्टिक आणि त्यासाठी मी हा मार्सचा लिपस्टिक यूज करत आहे.
हा कॉम्बो पॅलेटमध्ये येतो आणि ह्याचा शेड आहे झिरो फाईव्ह. हा एक मॅट लिपस्टिक आहे. आणि आता आपण काय करणार आहे, जे लिपस्टिकचा शेड आपण लिप्सवरती यूज करतो तोच लिपस्टिकचा शेड आपण आपल्या ब्लशसाठी सुद्धा यूज करू शकतो आणि प्लस थोडासा ह्याचा आय शॅडोचा लुकसुद्धा आपण क्रिएट करू शकतो. तर मी काय करणार आहे, सगळ्यात आधी आता ह्याला आपण हाताने ब्लेंड करून घेऊ. आता तुम्ही बघू शकता आपल्याकडे ब्लश नव्हता पण लिपस्टिकचा यूज करून आपण ब्लशसुद्धा केलेला आहे आणि थोडासा आयलिडवरती कलरसुद्धा आलेला आहे. आणि आता आपण ह्याला ॲज अ लिपस्टिकसुद्धा यूज करू शकतो. सो गर्ल्स, आता तुम्ही बघू शकता की आपण फक्त तीनच प्रॉडक्ट्स वापरले आणि प्रॉडक्ट्स पण असे जे सगळ्यांच्याकडे असतातच आणि हे तीन प्रॉडक्ट्स वापरूनसुद्धा आपण एक खूप सुंदर मेकअप लुक क्रिएट करू शकतो. आणि I hope तुम्हाला हा लुक आवडला असेल आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की मी व्हिडिओ कधी टाकलेला आहे. आणि आता जे बाकीचे नेम्स उरलेले आहेत सबस्क्रायबर शाउटआउटसाठी ते मी घेणार आहे. भरपूर नेम्स आहेत. So thank you so much Neeta Gawade, thank you so much Swapna Patil, thank you so much Sonali Pawar, thank you so much Anu Kapse, thank you so much Gitanjali, thank you so much Madhuri Ghodhankar, thank you so much Surekha Daphade, thank you so much Shobha Pednekar, thank you so much Lakshmi Garge, thank you so much Apurva Jadhav and thank you so much Swapnali Patil. Guys, thank you so much for subscribing to my channel. I love you all. आणि गाईज, तुम्हाला जरी वाटत असेल मी तुमचे नावसुद्धा माझ्या चॅनलवरती असेच घेऊ तर चॅनलला सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. आणि त्याचबरोबर काहीही तुमचे टॉपिक्स असतील ज्याच्यावरती मी व्हिडिओ करावा असं तुम्हाला वाटत असेल तर ते टॉपिकसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि मी प्रयत्न करीन की लवकरात लवकर त्या टॉपिक्सवरती सुद्धा मी व्हिडिओ करू. आणि सध्या भरपूर सबस्क्रायबर्सनी भरपूर सारे टॉपिक्स दिलेले आहेत आणि मी ट्राय करते की सगळ्यांचाच टॉपिक एक एक नंतर एक घ्यावा. त्यामुळं लिहून ठेवा आणि मी तो टॉपिक नक्की घेईन. आणि परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.